आज दिनांक सोळा एक रोजी आम्हास एक गुप्त बातमी मिळाली होती की ॲम्ब्युलन्स गाडी क्रमांक M P zero nine B A नऊशे एक्क्याऐंशी ही सेंधव्याकडून शिरपूरकडे जात असून ह्या ॲम्ब्युलन्समध्ये गोवंश जातीच्या जनावरे हे अवैध कत्तलीसाठी घेऊन जात आहे. अशी बातमी मिळाल्यावरून आम्ही आमचे स्टाफ असे सीमा तपासणी नाका हाडाखेड येथे जाऊन नाकाबंदी केली असता सदरची जी ॲम्ब्युलन्स आहे ही आम्हाला सकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास मिळाली. ह्या ॲम्ब्युलन्सची तपासणी केली असता याच्यामध्ये दहा गोवंश गाई लहान मोठ्या ह्या एकदम निर्दयतेने आणि यांचे हातपाय वगैरे बांधून ह्या ॲम्ब्युलन्समध्ये कोंबून घेऊन जात असताना मिळून आला. त्यावेळी त्याचे ते ड्रायव्हर होते विक्रम बालाराम चौहान आणि दुसरा जो चालक आहे विजय प्रल्हाद चौहान, दोघं राहणार महू, जिल्हा इंदोर, मध्य प्रदेश. यांना आम्ही या याच्या गुन्ह्यामध्ये ताब्यात घेण्यात आले असून सदरची जे गाई मिळाल्या मला दहा यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना गोशाळेमध्ये पाठवण्यात आले आहे. सदरची जी कारवाई आहे माननीय पोलीस अधीक्षक धुळे श्री श्रीकांत दिवरे साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे साहेब व उपविभागीय पोलीस अधिकारी हिरे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही A S I Jayraj Shinde, A S I Rafiq Mulla, A S I Kailas Jadhav, head constable चालक मिर्झा व पोलीस कॉन्स्टेबल संजय भोई आम्ही अशी केली असून सदर दोघं आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे.